माऊलींनी दिवाळी सांगितली. परमात्मा म्हणतात, माऊलींच्या माऊलींनी सांगताना भगवंताच्या मुखातून ही ओवी दिलेली आहे. परमात्मा अर्जुनाला बोलतायत, अर्जुना ऐक, मी या जगामध्ये अवतीर्ण का होतो? यदा यदा ही धर्मस्य, याच्यावर चिंतन करताना ज्ञानोबाराय बोलतायत, अर्जुना ऐक, मी या जगात अवतीर्ण होऊन सर्वात महत्वाचं कार्य एक करतो, योगी पुरुषाच्या जीव जीवनामध्ये दिवाळीचा सण आणतो. जो योगी आहे, योगी म्हणजे साधक, योग करणारा, साधन करणारा, योग योगी, त्या योगी पुरुषाच्या जीवनामध्ये मी दिवाळीचा सण आणण्याचं काम करतो. म्हणजे काय करतो? अविवेकाची काजळी फेडून, काजळी म्हणजे अंधार घ्या, अविवेकाचा अंधार सोडून विवेक दीप उजळी, त्याच्या अंतःकरणामध्ये विवेकाचा दीप प्रज्वलित करतो. आणि मग तो योगी, तो साधक निरंतर दिवाळीचा सण साजरा करतो. विठ्ठल हो, ऐका, माऊलींची आणखी एक ओवी आहे. सूर्ये अधिष्ठिली प्राची, जगा राणी वदे प्रकाशाची, तैशी वाचा श्रोतया ज्ञानाची दिवाळी करी. माऊली फार गूढ, ही खरी दिवाळी आहे महाराज. आपण जे चातुर्मास साजरा करतो ना, ही खरी दिवाळी आहे. विठोबाचे राज्यामा नित्य दिवाळी. आपल्या गावामध्ये चार महिने दिवाळीच आहे, अगदी खाण्यापिण्यासकट, पंक्ती सकट, प्रत्येक गुरुवारी वेगळा मेनू,
होतो अज्ञानाची अंधारा, होतो अज्ञानाची
सगळी दिवाळी आहे. आ होतो अज्ञानाच्या अंधारा,
ओसंतीत जन्मोहरा,
ओसंतीत जन्मोरा,
तो आत्मप्रकाश मंदिरा आत आणिले.
वा तो आत्मप्रकाश मंदिरा आत आणिले. आत्मप्रकाशाच्या मंदिरामध्ये अर्जुन म्हणतो, देवा तुम्हाला आणलंस. ऐका, सूर्ये अधिष्ठिली प्राची, प्राची म्हणजे पूर्व दिशा, सूर्यानं अधिष्ठित झाली म्हणजे सूर्य उगवला, पूर्व दिशेला सूर्य उगवला. जगा राणीव दे प्रकाशाची, तो सूर्य जगाला प्रकाशाची राणीव म्हणजे राज्य देतो. प्रकाशामध्ये तो सूर्य जगाला घेऊन येतो. ज्ञानोबाराय म्हणतात, तशी मी दिवाळी साजरी करतोय, तैशी वाचा, माझी वाचा श्रोतया, या श्रोत्यांना ज्ञानाची दिवाळी करी. माझी वाचा या माझ्या श्रोत्यांना ज्ञानाची दिवाळी साजरी करून देते.
हे ज्ञानाची दिवाळी सांगतात ज्ञानोबाराय. ज्ञानाचा दीप प्रज्वलित करतात श्रोत्यांच्या अंतःकरणामध्ये ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून. ज्ञानोबाराय ज्ञान दीप लावू जगी. आणि माऊली म्हणतात माझ्या श्रोत्यांना मी नित्य दिवाळी साजरी करायला देतो. ज्ञान ज्ञानाची दिवाळी. म्हणून लक्षात ठेवा, दिवाळीबद्दल उपनिषदांनी सांगितलेला संदेश आणि ज्ञानोबारायांनी सांगितलेला संदेश आपल्या जीवनात जर आपण आणला तर खरीच दिवाळी आपण साजरी केली. दिवाळी हे संघटनतेचं एक द्योतक आहे. आणखी एक, दिवाळी हे संघटनतेचं एक द्योतक आहे. दिवाळीला आपण एकत्र येतो, एकत्र येतो. कलियुगामध्ये शास्त्र सांगतं संघे शक्ती ही कलौ युगे. देशाचं रक्षण करायचं असेल, धर्माचं रक्षण करायचं असेल, परमार्थ करायचा असेल, नाहीतर देवाला मिळवायचं असेल, एकत्र या. व्यवहार चांगला करायचा असेल, सुखानं जीवन जगायचं असेल, एकत्र या. तुम्हाला समुदायात राहिल्याशिवाय, एकत्र आल्याशिवाय काहीही मिळणार नाही. संघ संघटन असलं पाहिजे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. म्हणून दिवाळीला एकत्र येतो आपण, एकमेकाच्या समस्या जाणून घेतो. दिवाळी आनंदाचं द्योतक आहे. दिवाळी एकमेकांची मनं जाणून घेण्याचं द्योतक आहे. सून माहेरी जाते म्हणजे काय, या निमित्तानं तिला आई वडिलांना भेटायला मिळतं, आई वडिलांची मनं जाणून घेता येतात, आई वडिलांना या आपल्या मुलीची मनं जाणून घेता येतात. किती आपली संस्कृती श्रेष्ठ आहे बघा. नसती दिवाळी तर आपण एकत्र आलो असतो, आज इथं बसलो असतो नाही. या लेकींना जाता आला असतं माहेरी नाही. म्हणून ही सगळी भारतीय संस्कृती आमच्या